मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेरजवळ 30 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात टमाटे भरलेली पिकअप उलटल्याने वाहनाचे व मालाचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने चालक जीव वाचवण्यात यशस्वी झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नाशिक येथून टमाटे भरून तेजस आहेर हे MH 15 JW 6807 क्रमांकाची पिकअप घेऊन उज्जैनच्या दिशेनं जात होते. सकाळी सुमारे 7 वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील पळासनेर येथील महामार्गावर बालाजी हॉटेलजवळ मागून आलेल्या एका भरधाव अज्ञात ट्रकने पिकअपला अचानक हुलकावणी दिली. या घटनेत पिकअपवरील नियंत्रण सुटल्याने वाहन डिवायडरवर आदळले व उलटून रस्त्याच्या कडेला पलटी झाले. अपघातानंतर पिकअपमधील सर्व टमाटे रस्त्यावर विखुरले गेले, ज्यामुळे महामार्गावर काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. वाहनाचे व मालाचे मोठे प्रमाणात नुकसान झाले असून चालक तेजस आहेर यांना किरकोळ दुखापत झाल्याची माहिती मिळाली आहे. अपघाताची माहिती स्थानिकांकडून मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहन बाजूला करण्याचा प्रयत्न केला. मात्र उशिरापर्यंत महामार्ग पोलीस किंवा तालुका पोलीस घटनास्थळी न पोहोचल्याने काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. दरम्यान अपघातानंतर ट्रकसह चालक फरार झाला असून पोलिसांनी अज्ञात ट्रकचा शोध सुरू केला आहे. या अपघातामुळे पुन्हा एकदा महामार्गावरील वेगवान वाहन चालकांच्या बेजबाबदार वागणुकीचा मुद्दा चर्चेस आला आहे. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.
तेजस हायर सकाळी 7 वाजेच्या दरम्यान एक आयशरवाल्याने माझी गाडी साईडने दाबली. माझी गाडी डिवायडरवर चढून गाडी पलटी झाली.
कुठून कुठं जात होते?
मी नाशिकवरून गाडी भरली होती, उज्जैनला चाललो होतो, टमाटा भरलेला होता गाडीत.